नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त मजेत आणि आनंदी असताल. आज होती खंडेनवमी आणि आज माझ्या सकाळची सुरुवात अशी काही झाली. मी रात्री उशिरा झोपल्यामुळं आज 6:30 नंतर उठले. उठल्यावर सगळ्यात पहिले फ्रेश होऊन मी माझं मॅजिक वॉटर म्हणजेच लेमन वॉटर घेतलं. तुम्हाला सांगते, मला आता या लेमन वॉटरची सवयच झाली आहे. चवीला आंबट लागतं, पण हे घेतल्याशिवाय पण माझा दिवस स्टार्ट होत नाही. लेमन वॉटर घेते तोचपर्यंत आमचा Parth उठला. त्याला सकाळी सकाळी खूप सारं पॅम्परिंग लागतं, तेव्हाच तो त्याचं त्याचं खेळायला सुरुवात करतो. Parthला मनवल्यानंतर मी फ्रेश व्हायला गेले, आंघोळ केली. आज मी केस धुतले होते. ऑफिस असलं आणि केस धुतले की ते लवकर सुकत नाही, त्याचं खूप मोठं टेन्शन असतं. माझं आटोपून मी सगळ्यात पहिले Parthला नाश्ता केला आणि त्यानंतर मी ही भाजी बनवायला घेतली. आज खंडेनवमी म्हटल्यावर आमच्याकडे उपवास सोडण्यासाठी आणि घटाला नैवेद्य म्हणून ही आंबाड्याची भाजी करतात. त्याला मी पाण्यात उकडून घेतली होती, शिजवून घेतली होती आणि नंतर कांदा चिरला, तो गरम करायला ठेवला आणि इथे मी मिक्सरमध्ये मिरच्या आणि लसूण बारीक करून घेत आहे. ते बारीक करून घेतल्यानंतर मी कांदा चांगला परतल्यावर त्यामध्ये तेल घातलं. तेलात ती मीठ मिरची आणि लसूण टाकलं आणि त्यावर भाजी टाकून ते चांगलं व्यवस्थित परतून घेतलं. तुम्हाला सांगते, ही भाजी उपवास सोडवण्यासाठी देवीला पण आवडायची असं म्हणतात आणि ही भाजी एकदम बाजरीच्या भाकरीसोबत चविष्ट लागते, ती विचारूच नका. आता माझी ही छानशी भाजी इथं रेडी झाली आहे आणि ह्या भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथे भाकरी आणि नैवेद्य करून घेतलेत. नैवेद्य तयार केला, कारण आज 12 नंतर नैवेद्य ठेवायचा होता, पण मला ऑफिसला जायचं होतं म्हणून मी सकाळीच नैवेद्य देवाला ठेवून गेले. इथे बघा माझं धन किती छान वाढलंय, घट पण दिसत नाहीये त्यामध्ये. देवीला आणि घटाला नैवेद्य ठेवून मी आता ऑफिससाठी रेडी झाले. केस काय माझे सुकले नव्हते, तसंच मी क्लचर लावलं आणि वर बांधून घेतलेत आणि आता आम्ही निघणार आहोत ऑफिसला. माझ्या अगोदर ऑफिसला जाण्यासाठी ह्या दोघांचीच तयारी असती, कारण ते दोघे पण मला सोडवायला येतात. आणि आता मी ऑफिसला आले आहे. ऑफिसला फक्त बसायचंच नाही तर मला भरपूर सारे काम आहेत आणि मी माझ्या कामांना सुरुवात केली. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.